महाराष्ट्राचे दोन लाडके अभिनेते आणि विनोदवीर kushal badrike आणि gaurav more हे सध्या सोनी टीव्हीवरील मॅडनेस मचाएंगे या हिंदी शोमध्ये काम करतायत. या दोघांचं या शोमधील काम चाहत्यांना खूप आवडतंय. या शोच्या एका नव्या प्रोमोमधून या शोमध्ये गौरव आणि कुशलसोबत आणखी एका मराठी अभिनेत्याची एंट्री झाल्याचं कळतंय. हा अभिनेता आहे चला हवा येऊ द्या या लोकप्रिय मराठी शोमधून घराघरात पोहोचलेला sagar karande. सागरला पुन्हा एकदा टीव्हीवर पाहून चाहत्यांना आनंद झालाय. झी मराठीवरील चला हवा येऊ द्या या शोमध्ये सागरने साकारलेली पुणेरी स्त्रीची भूमिका, त्याची पोस्टमनची भूमिका, पत्र वाचून दाखवण्याची खास शैली आणि त्याचं विनोदी काम चाहत्यांना खूप आवडायचं. त्यामुळे चाहते पुन्हा एकदा त्याला विनोदी काम करताना पाहण्यासाठी उत्सुक आहेत. कुशल आणि सागरला याआधी चाहत्यांनी एकत्र पाहिलंय, पण गौरव, कुशल आणि सागर या त्रिकुटाला एकत्र पाहण्यासाठी चाहते आता खूप आतुर आहेत. तुम्ही किती उत्सुक आहात गौरव, कुशल आणि सागरला एकत्र काम करताना पाहण्यासाठी? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
पूर्ण एपिसोड पाहण्यासाठी डाउनलोड करा सोनी लिव्ह ॲप.